नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांना आज एक महत्त्वाची संदेश देण्यासाठी मी आलो आहे. ते म्हणजे NEET U G दोन हजार चोवीसची परीक्षा पाच मे दोन हजार चोवीस रविवारी, पहिल्या रविवारी होणार आहे. तर आपल्याला ऍडमिट कार्ड कधी रिलीज होईल या संदर्भात बऱ्याच जणांचे विचारणा होते. त्या संदर्भातले जे काही डिटेल इन्फॉर्मेशन गेल्या पाच वर्षापासूनचं असतं त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा ऍडमिट कार्ड हे परीक्षेच्या अगोदर पाच ते सहा दिवस आजपर्यंत आलेलं आहे आणि एक्झाम सिटी आपल्याला पाहायला येईना. आता ऍडमिट कार्ड ज्यावेळेस येतं त्यावेळेस आपल्याला एक्झामचं सिटी अगोदरच माहीत झालेली असते, परंतु एक्झाम सिटी सेंटर जे आहे म्हणजे परीक्षेचं जे शहर आहे ते आपल्याला अगोदर दहा ते वीस, पंधरा ते वीस दिवस आपल्याला कळत असतंय की जेणेकरून आपण त्या ठिकाणी जाता येऊ शकतो. मात्र ऍडमिट कार्ड मात्र चार पासून सहा दिवसापर्यंत अगोदर, परीक्षेच्या अगोदर आपल्याला ऍडमिट कार्ड डाउनलोड होत असतं. म्हणजे ज्यावेळेस ऍडमिट कार्ड डाउनलोड करतो त्यावेळेस आपल्याला एक्झाम सिटी माहीत झालेली असते अगोदर पंधरा दिवस, परंतु सिटी सेंटर जे आहे म्हणजे कोणतं सेंटर म्हणजे केंद्र कोणतं आहे हे मात्र आपल्याला ऍडमिट कार्डवरती छापून आल्यानंतरच लक्षात येत असतं. तर आपण दोन हजार वीस एकवीस पासून आजपर्यंत कशा स्वरूपामध्ये परीक्षाचं ऍडमिट कार्ड आणि एक्झाम सिटी सिटी कधी पाहायला मिळाली होती त्या संदर्भातला आपण अभ्यास करूया. दोन हजार एकवीस मध्ये बारा सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये परीक्षा होती आणि त्याच्या अगोदर जवळपास वीस दिवस म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार एकवीस या दिवशी म्हणजे जवळपास अठरा दिवस अगोदर तुम्हाला एक्झामचं सिटी कोणतं आहे ते आपल्याला कळतं, म्हणजे एक्झामचं शहर कोणतं आहे, परीक्षेचं तुमच्या केंद्र कोणत्या शहरात आहे हे आपल्याला जवळपास अठरा दिवस अगोदर समजलेलं होतं. त्यानंतर जे ऍडमिट कार्ड होतं ते ऍडमिट कार्डची डेट मात्र बारा सप्टेंबर दोन हजार एकवीस दिवशी जी परीक्षा होती त्याचं ऍडमिट डाउनलोड करण्याची जी डेट होती ती सहा सप्टेंबर पासून सुरू झाली होती. म्हणजे अगोदर सहा दिवस आपल्याला दोन हजार एकवीस मध्ये ऍडमिट के ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्याची संधी उपलब्ध झालेली होती. दोन हजार बावीस मध्ये सतरा जुलै रोजी परीक्षा होती, सतरा जुलै दोन हजार बावीस ला होती. तर ऍडमिट कार्ड एक्झामचं सेंटर जे आहे ना ती पाहण्याची अगोदर दरम्यान एक एकोणीस दिवस अगोदर आपल्याला कळलेलं होतं. ते म्हणजे अठरा जून दोन हजार बावीस या दिवशी म्हणजे अगोदर अठरा एकोणीस दिवस आपल्याला समजलेलं होतं की या दिवशी आपल्या या दिवशीपासून आपल्याला आपलं एक्झाम सेंटर सिटी कोणतं आहे ते आपल्याला समजलेलं होतं. आणि मात्र अगोदर सहा दिवस म्हणजे सतराच्या अगोदर सहा दिवस किंवा पाच दिवस म्हणजे बारा जुलैपासून बारा जुलै दोन हजार बावीस पासून दोन हजार बावीसचं ऍडमिट कार्ड आपल्याला डाउनलोड होण्यास सुरुवात झालेली होती. दोन हजार तेवीस मध्ये मात्र सात मेला जो पेपर होता त्याच्या अगोदर फक्त दहाच दिवस आपल्याला एक्झाम एक्झामचं सेंटर मात्र आपल्याला लक्षात आलेलं होतं. ते म्हणजे दहा एप्रिल सॉरी तीस एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये आपल्याला सेंटर समजलेलं होतं आणि तीन मे दोन हजार तेवीस या दिवशी म्हणजे अगोदर बघा सात तीन चार पाच आणि सहा अगदी चारच दिवस अगोदर ऍडमिट कार्ड आपल्याला मिळालेलं होतं. एकंदरीत ऍडमिट कार्ड परीक्षेच्या अगोदर चार ते सहा दिवस अगोदर आपल्याकडे येतं अशा प्रकारचा एक अंदाज आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये जी पाच मे रोजी एक्झाम होणार आहे ती तीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते तीस एकतीस किंवा एक तारखेला आपल्याला ऍडमिट कार्ड आपल्या म्हणजे मेलवरती असेल किंवा डाउनलोड करण्याची संधी आहे ती उपलब्ध होऊ शकते. ऍडमिट कार्डवरती मात्र आपल्याला एक्झाम सिटीचं सेंटर कळत असतं, म्हणजे केंद्र कोणतं गाव, म्हणजे गावामधलं शहरामधलं कोणतं केंद्र आहे ते आपल्याला ऍडमिट कार्डवरतीच येत असतं. त्याच्या अगोदर दरम्यान पंधरा दिवसापासून ते वीस दिवसापर्यंत म्हणजे वीस म्हणजे पंधरा एप्रिल पासून ते बावीस एप्रिल पर्यंत आपल्याला पंधरा एप्रिल म्हणजे जवळपास पंधरा सतरा एप्रिलच्या आसपास पासून ते बावीस एप्रिलच्या आसपासपर्यंत आपल्याला या वर्षीचं जे काय एक्झाम सिटी सेंटर सिटी आहे म्हणजे सेंटर सिटी आपल्याला जे आहे म्हणजे के परीक्षेचं केंद्राचं गाव कोणतं आहे ते आपल्याला कळू शकतं. एकंदरीत पाच मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या NEET U G दोन हजार चोवीस परीक्षेसाठी ऍडमिट कार्ड तीस एप्रिलच्या नंतरच आपल्याला डाउनलोड होईल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याच्यावर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.